हॅलो स्टुडंट्स, अभ्यास सुरू आहे ना? नेहमीचाच प्रश्न. तुम्ही म्हणाल, अभ्यासाच्या टिप्स सांगतायत मॅडम आणि विचारतायत की अभ्यास सुरू आहे ना? हो, मग मी विचारणार ना. ओके, तर आजची टिप, सहावी टिप मी देत आहे आणि सहावी टिप आहे की विद्यार्थ्यांनी जुन्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत. मॉडेल क्वेश्चन पेपर्स आपल्याला सोडवायचे आहेत. आता जुन्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचे फायदे काय आहेत बरं? तर परीक्षेच्या स्वरूपाची आपल्याला कल्पना येते, म्हणजे एक्झाम पॅटर्न नक्की काय आहे तर त्याची कल्पना येते. वेगवेगळ्या परीक्षांचे प्रश्न कोणत्या प्रकारचे असतात हे समजतं. आता एम सी क्यू असतात, शॉर्ट क्वेश्चन्स असतात, शॉर्ट नोट्स असतात, लाँग क्वेश्चन्स असतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांची आपल्याला प्रश्नांसाठी आपल्याला सराव करता येतो. त्यानंतर महत्त्वाचे प्रश्न ओळखता येतात. अनेकदा काही प्रश्न सारखे सारखे विचारले जातात, म्हणजे गेल्या पाच वर्षात सतत विचारलेले प्रश्न कुठले आहेत ते आपल्याला लक्षात येतं. तर अशा प्रश्न महत्त्वाचे असतात, त्यामुळे आपल्याला तशा पद्धतीचं रिव्हिजन आपल्याला करता येतं. त्यामुळे कोणते टॉपिक्स जास्त महत्त्वाचे आहेत हे समजतं आणि त्या भागावर आपल्याला जास्त भर देता येतो. वेळेचं व्यवस्थापन सुधारतं आपलं, टाईम मॅनेजमेंट इम्प्रूव्ज. परीक्षेची जी ठराविक वेळ असते त्या वेळेत आपले सगळे प्रश्न सोडवणं खूप महत्त्वाचं असतं. तर जुन्या प्रश्नपत्रिका सोडवून वेळेचं योग्य नियोजन, टाईम ॲलोकेशन करता येतं. त्यानंतर आत्मविश्वास वाढतो, बूस्ट कॉन्फिडन्स. परीक्षा देण्याआधीच समजा आपण प्रश्न सोडवलेले असलं तर आपला तणाव कमी होतो आणि परीक्षेच्या दिवशी आपल्याला भीती वाटत नाही. उलट आपला आत्मविश्वास वाढलेला असतो की आपली ही सगळी तयारी झालेली आहे, त्यामुळे आपण खूप आरामात निवांतपणे आपण पेपर सोडवू शकतो. चुकीच्या सवयी आपल्याला सुधारता येतात. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवताना कोणत्या भागात चूक होते आहे हे लक्षात येतं आपल्याला. त्या संकल्पना आपण पुन्हा पुन्हा शिकून सुधारणा करता येतात. उत्तर लिहिण्याची पद्धत सुधारते, एन्हान्सेस आन्सर रायटिंग स्किल्स. परीक्षेत उत्तर लिहिताना आपल्याला योग्य मांडणी करावी लागते. म्हणजे काय तर प्रेझेंटेशन, प उत्तराचं प्रेझेंटेशन एक असतं, तर ते खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्याला उत्तर लिहिताना ते महत्त्वाचं प्रेझेंटेशन करता येतं. जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव केल्याने उत्तरे कशी लिहावीत याचा आपल्याला अंदाज येतो. परीक्षेचा ताण कमी होतो, reduces exam stress and anxiety. अनेकदा विद्यार्थ्यांना परीक्षेची खूप भीती वाटत असते, पण आधीच सराव केल्याने हा ताण, मगाशी सांगितल्याप्रमाणे हा ताण खूप कमी होतो, टेन्शन कमी होतं किंवा अँझायटी कमी होते. परीक्षा म्हणजे काय आणि त्यात काय अपेक्षित आहे हे समजल्यामुळे आपली तयारी अधिक चांगली होते. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर उत्तरपत्रिका परीक्षा स्वरूपात लिहा. जशी आपली परीक्षा असेल तसंच लिहायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. टायमर लावा. परीक्षेसाठी दिलेल्या वेळेत उत्तर लिहायचा सराव करा.
चुका तपासा. प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर शिक्षक किंवा मित्र किंवा आपले पालक यांच्या यांच्याकडून आपले उत्तरं तपासून बघा. महत्त्वाचे प्रश्न अधोरेखित करा, अंडरलाईन करा. वारंवार विचारले जाणारे प्रश्न आपल्या लक्षात ठेवून ते अंडरलाईन करायचे आहेत आपल्याला. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवणं हा एक स्मार्ट अभ्यासाचा भाग आहे, जो अधिक गुण मिळवण्यासाठी आणि परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे करणार ना आता तुम्ही ही टिप फॉलो? माझ्याकडनं ऑल the best. आणि मला माहीत आहे तुम्ही माझं चॅनल स शेअर केलं असेल, सबस्क्राईब केलं असेल, लाईक केलं असेल, तर धन्यवाद आणि all the best. Bye bye.